Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
ग्रामपंचायत सोमपूर, तालुका बागलाण इथं आज स्वच्छता हीच सेवा अभियानाअंतर्गत आमदार दिलीप बोरसे यांनी संत गाडगेबाबा प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाचा शुभारंभ केला. स्वच्छता श्रमदान करण्यात आले. तसेच गावात विविध ठिकाणी पथनाट्य, सांस्कृतिक कार्यक्रम, रॅली, वृक्षारोपण, स्वच्छतेबाबत जनजागृती, प्लास्टिक बंदीबाबत जनजागृती केली. माझी वसुंधरा असं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमास आमदार दिलीप बोरसे, सरपंच क्रांती प्रमोद भांबरे, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक कैलास राठोड, कैलास सैंदाणे, नेहरू विद्यालय सोमपूरचे मुख्याध्यापक शिक्षक, अभिनव बाल विकासचे मुख्याध्यापक व शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक, महिला बचत गटाचे पदाधिकारी व सभासद, विद्यार्थी, आशा, अंगणवाडी कार्यकर्ती, मदतनीस व ग्रामस्थ प्रमोददादा, सुभाष अण्णा, प्रशांत भांबरे, प्रकाश भांबरे, जिभाऊ भांबरे, पंढरीनाथ नाहिरे, सुभाष शिंदे तसेच तरुण वर्ग, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.